नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष Solapur शहराध्यक्ष. आज Solapur शहरातून जवळजवळ वीस ते पंचवीस गाड्या आदरणीय बच्चूभाऊ काल दिनांक आठ रोजी अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी सोलापुरातून आम्ही आज सर्व प्रहारची टीम, प्रहार जनशक्ती पक्षाची टीम निघत आहे आणि आम्ही गाडीवर काही फ्लेक्स लावलेले आहेत की शासन आणि प्रशासनाला शेतकऱ्यांच्या मागण्या असतील, दिव्यांगांना सहा हजार रुपये पेन्शन असेल, यांना जागा करण्यासाठी वेगवेगळ्या फे फ्लेक्सच्या माध्यमातून आम्ही गाडीवर फ्लेक्स लावलेले आहेत आणि ते शासन प्रशासनाला दाखवण्यासाठी, जेणेकरून बच्चूभाऊ अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत. शांततेच्या मार्गाने हे आंदोलन सुरू आहे. दिनांक चौदापर्यंत हे आंदोलन शांततेच्या मार्गाने असेल. त्याच्यानंतर भाऊंनी जर इशारा दिला तर आदरणीय भाऊंचा इशारा आमच्या सर आखोपर, मग कुठं काय होईल आणि कुठं काय होणार नाही या सर्व गोष्टीसाठी प्रशासन आणि देवेंद्र फडणवीस सरकार असेल किंवा अजितदादा असतील किंवा शिंदेसाहेब असतील, हे या सर्व गोष्टीसाठी जबाबदार असतील. लाडक्या बहिणींना द्यायला तुमच्याजवळ पैसे आहेत, पण जेणेकरून शेतकऱ्यांना तुम्ही सातबारा इलेक्शनच्या पूर्वी, निवडणुकीपूर्वी म्हटलं होतं सातबारा कोरा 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 म्हणून, आजपर्यंत तुम्ही सातबारा कोरा केला नाही. दिव्यांगांचे सहा हजार पेन्शनसाठी मागंसुद्धा भाऊंनी आंदोलन केलेलं आहे, त्यांना तुम्ही दाद दिले नाही. या सर्व गोष्टीसाठी मी शासन आणि प्रशासनाचा निषेध करतो आणि आज जवळजवळ पंचवीस गाड्या Solapur शहरातून आदरणीय भाऊंना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आता थोड्याच वेळात निघणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.